तुझीच मी अशी ही भाग 25. लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की असंच गप्पा मारत सगळ्यांनी डिनर केला. थोडा वेळ बोलून देव आणि मीरा निघून गेले. आता फक्त घरात प्रिया, अंश आणि करण होते. करण आणि प्रियाची बडबड चालू होती. अंश तिथं असूनही नसल्यासारखा होता, कारण करण आणि प्रिया त्याला भाव देत नव्हते. बिचारा अंश मनातच धुसफुसत होता. थोड्या वेळाने प्रिया उठून किचन आवरायला गेली तसा करणही अंशला इग्नोर करून त्याच्या बेडरूममध्ये निघून गेला. अंश थोडा वेळ तिथेच घुटमळून करणच्या बेडरूममध्ये निघून गेला. आता पुढे. आत येऊ का? अंश डोअरवर नॉक करत बोलतो. हो ये ना दादू, असं काय विचारतोय? करण बेडवर नीट बसत बोलतो. काय सुरू आहे तुझं? अंश डोअर पुढे करून आत येऊन करण शेजारी बसत बोलतो. कुठं काय, काहीच तर नाही, करण बोलतो. मग मघापासून मला इग्नोर काय करतोय? अंश करणवर नजर रोखून म्हणाला. दादू, माझ्यात एवढी हिंमत नाही रे की मी तुला इग्नोर करेल, करण आवंढा गिळून अंशला मस्का मारत बोलतो. आणि एवढी हिंमत करू पण नकोस. तू इथे कशाला आलाय बोल, अंश त्याच्याकडे बारीक डोळे करून म्हणाला. दादू, हे माझं पण घर आहे. मला जेव्हा वाटेल तेव्हा मी येऊ शकतो. आणि तुला मला इथे पाहून आनंद नाही झाला? करण चेहरा पाडून बोलतो. खूप आनंद झाला तुला पाहून, पण माझ्या प्रश्नाचं उत्तर हे नाहीये. मी तुला चांगलंच ओळखतो. तू काम असल्याशिवाय मॉम डॅडला सोडून येणार नाहीस. बोल लवकर, अंश बोलतो. मला मॉमने पाठवलं आहे, करण बोलतो. ओ I C, तुला जासूसी करायला पाठवलं आहे तर मॉमने, अंश बोलतो.
येस, करण खांदे उडवत बोलतो. आणि तू आमची जासूसी करणार? अंश भुवया उडवत म्हणाला. येस, करण दात काढत बोलतो. तुला तर बघतोच आता. अंश चिडून त्याला उशी फेकून मारतो. बघ बघ, मी इथेच आहे. करण उशी झेलत अंशला अजून चिडवत बोलतो. यू. अंश त्याला पकडायला जाणार तर करण उडी मारून बेडवरून उतरतो. दोघांची रूमभर पकडापकडी सुरू होते. अंश करणला पकडणार एवढ्यात प्रिया डोअर उघडून आत येते तसा अंश जागेवरच उभा राहतो. वहिनी, बरं झालं तू आलीस. बघ ना दादू मला मारतोय. आता तूच वाचव मला दादूपासून. करण पळत येऊन प्रियाच्या मागे लपून अंशकडे हसून बघतो. प्रिया रूमभर नजर फिरवते आणि एकदा अंश तर एकदा करणकडे बघत बोलते. लहान आहात का तुम्ही दोघे? काय हालत केली रूमची? प्रिया सरळ करणचं बोलणं उडवून लावून रागवत बोलते. वहिनी, मी काही नाही केलं. हा दादूच मला पिलो फेकून मारत होता. त्यानेच केलं हे सर्व. करण स्वतःला वाचवत बोलतो. प्रिया, मी काही नाही केलं. सर्व या करणने केलंय. आता माझ्यावर ढकलतोय. अंश चिडून परत एक उशी फेकून करणला मारतो. अंशने फेकलेली उशी करण झेलतो तशी प्रिया करण समोरून बाजूला तरातरा चालत रूम बाहेर जाते. तसे अंश आणि करण जाणाऱ्या प्रियाकडे बघून खांदे उडवून दोघेही एकमेकांना लूक देत असतात. प्रिया झाडू घेऊन येते. प्रिया, हे तू साफ करणार? अंश प्रियाजवळ येत म्हणाला. मी नाही, तुम्ही दोघं. चला साफ करा दोघं मिळून हे. प्रिया सरळ अंशच्या हातात झाडू देत बोलते. प्रियाने सरळ दोघांचं बोलणं उडवून लावलं होतं. काय? आम्ही? दोघेही एकसाथ ओरडून बोलतात. हो, तुम्हीच. तुमच्या दोघांशिवाय आहे का अजून कोणी इथे? प्रिया बोलते. नाही. दोघेही नकारार्थी मान डोलावतात.
मग करा सुरू, अर्ध्या तासात बेडरूम साफ झाली पाहिजे, प्रिया बोलते. वहिनी, मी आजच आलो आणि तू मला साफसफाई करायला सांगतेस? This is not fair, Karan गाल फुगवून बोलतो. Everything is fair in love and war. चला सुरू करा. प्रिया मस्त बेडवर बसून मांडी घालून हातात मोबाईल घेऊन वैदेहीचा नंबर डायल करते. तसे दोघेही गुपचूप अस्ताव्यस्त फेकलेल्या उश्या उचलून जागेवर ठेवून रूम साफ करू लागतात. हॅलो मॉम, प्रिया दोघांवर एक कटाक्ष टाकत कॉलवर बोलते. हॅलो बेटा, कशी आहेस? वैदेही बोलतात. मी ठीक आहे मॉम, तुम्ही कशा आहात? प्रिया हसून बोलते. मला काय धाड भरलीये, मी एकदम ठणठणीत आहे बघ, वैदेही बोलतात तशी प्रिया हसते. प्रिया, करण पोहोचला का? वैदेही विचारतात. हो मॉम, संध्याकाळीच आला तो. तुम्ही तरी मला सांगायचं ना करण येणार आहे म्हणून, प्रिया बोलते. अगं प्रिया, मी सांगणार होते तुला, करण बोलला नको सांगू, सरप्राईज आहे म्हणून, मग नाही सांगितलं, वैदेही बोलतात. सरप्राईज ऐकून प्रियाला हसू येतं आणि खुदकन हसते. अगं अशी हसतेस काय, मलाही सांग काय सरप्राईज दिलं करणने तुला? वैदेही बोलतात. मॉम, करणने नाही, मीच त्याला सरप्राईज दिले, प्रिया हसून एक नजर करणकडे बघत बोलते. तसं करण बारीक तोंड करून नको सांगू म्हणून खुणावत होता. मॉम ते, प्रिया वैदेहीला सगळं सांगते. ह्या करणला ना सरप्राईज पण नीट देता येत नाही, वैदेही कपाळावर हात मारून घेत हसत बोलतात. मॉम, तुम्हाला राग तर आला नाही ना? ते मी म्हणजे चुकून करणला चोर समजून मारलं, प्रिया अडखळत बोलते. अगं नाही गं, वैदेही बोलतात. दोघीही थोडा वेळ बोलून कॉल कट करतात. अंश आणि करणची रूमही साफ करून होते. करण बेडवर बसत प्रियाच्या मांडीवर डोकं ठेवून आडवा होतो. ओ, थकलं माझं बाळ, प्रिया करणच्या केसातून हात फिरवत बोलते.
हो खूप. आधी एवढ्या लांब प्रवास करून आलो, मग तुमचा मार खाल्ला. तुमचा मार काय कमी होता, दादूनेही मारलं. वर तू माझ्याकडून एवढं काम करून घेतलंस. करण गाल फुगवून अंशकडे बघत बोलतो. मग नको ते उद्योग कशाला करायचे? आणि उठ प्रियाच्या मांडीवरून, माझी बायको आहे ती. अंश त्याला लुक देत बोलतो. मी नाही उठणार, माझी वहिनी आहे. करण बोलतो. तसा अंश त्याला खाऊ की गिळू नजरेने बघत होता. वहिनी, कुठून तरी जळण्याचा वास येतोय. करण बोलतो. हो ना, मलाही येतोय. प्रिया एक नजर अंशकडे बघत बोलते. मी काही जळत वगैरे नाहीये. अंश सावरत बोलतो. ते दिसतंय आम्हाला. करण हसत बोलतो. तू भेट एकटा, मग बघतो तुला. अंश बोलतो. वहिनी. करण रडका चेहरा करून बोलतो. अंश, नको रे त्याला त्रास देऊ. प्रिया बोलते. इथे तो मला त्रास देतोय ते दिसत नाही तुला? अंश चिडून बोलतो. दादू, काय दिला मी त्रास? आ? बोल ना, बोल. करण बोलतो. ते तू. अंशला काय बोलू कळत नव्हते. प्रियासमोर तो स्पष्ट बोलू शकत नव्हता. काय मी? करण बोलतो. काही नाही, तुझ्यासोबत टाइमपास करायला मला वेळ नाही. मला इम्पॉर्टंट कॉल करायचा आहे, जातो मी. प्रिया, लवकर ये, मेडिसिन घ्यायची वेळ होऊन गेली तरी घेतल्या नाहीस. अंश बोलून निघून जातो. अंशचं बोलणं ऐकून प्रिया डोक्यावर हात मारून घेते. कसल्या मेडिसिन? तू ठीक तर आहेस ना वहिनी? करण पटकन उठून बसत म्हणाला. हो रे, मी ठीक आहे, फक्त थोडा ताप होता. प्रिया नजर चोरत बोलते. करणलाही ते जाणवलं, पण तिला सांगायचं नसेल म्हणून तो जास्त काही बोलला नाही. ओके वहिनी, तू जा, मेडिसिन घेऊन झोप, खूप उशीर झालाय. करण बोलतो. Okay, good night. Priya हसून म्हणाली.
गुड नाईट, जाताना लाईट ऑफ करून जा, करण बोलतो. प्रिया लाईट ऑफ करून डोअर ओढून निघून जाते. मला माहीत आहे वहिनी, तुझं आधीपासूनच दादूवर प्रेम आहे. तुझ्या डोळ्यात मला आधीपासूनच दादूबद्दल प्रेम, काळजी, ओढ सगळं काही दिसत होतं. जेव्हा मी तुला साची आणि दादूचे क्लोज फोटो दाखवले होते, मॉम बोलली साची आणि अंशचं लग्न करायचंय, परफेक्ट कपल आहेत ते, तेव्हा तुझ्या डोळ्यात आलेलं पाणी माझ्या नजरेतून सुटलं नव्हतं. आता तर तू कायम दादूची बायको आहेस, पण तुझ्या आणि दादूमध्ये काहीच ठीक नाहीये. पण आता मी आलोय ना, सगळं ठीक करेल. तुला आणि दादूला एक करूनच राहील. त्यासाठी मला काहीही करावं लागलं तरी चालेल. करण स्वतःशी बोलून डोळे मिटून घेतो. प्रिया बेडरूममध्ये येते. अंश बेडवर पडून मोबाईल बघत बसला होता. प्रियाची चाहूल लागली तसा तो उठून प्रियाचे मेडिसिन घेतो. प्रिया येऊन बेडवर बसते आणि काही न बोलता अंश काय करतोय ते बघत असते. अंश मेडिसिन आणि पाणी प्रियासमोर धरतो. प्रिया काही न बोलता ते घेऊन खाते आणि बेडवर कडेला झोपते. अंशही काही न बोलता लाईट ऑफ करून बेडवर पडून डोळे मिटून घेतो. दोघांच्याही मनात विचार सुरू होते. मेडिसिनमुळे प्रिया थोड्या वेळातच गाढ झोपी जाते, पण अंश बराच वेळ विचार करत जागा असतो. रात्री उशिरा अंश प्रियाला मिठीत घेऊन झोपी जातो. क्रमशः. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.